रात्री केली होती पूजा आणि तशीच आहे, सकाळी काढायची आहे. सकाळची कामं चालू आहेत. इकडचं थोडंसं आवरून घेतलेलं आहे, किचन पुसून घेतलं वल्या कपड्याने आणि लाईट गेलेली आहे सकाळी सकाळी. इकडं पण पाणी ठेवतो, चुलीवर पण पाणी ठेवायचे. चुलीवर अजून चूल पेटवलेली नाही आहे, पेटवायची अजून. बघूया बाहेर पेटवले का नाही. खरकटी भांडी वगैरे काही ठेवत नाही किचनवर, आपण सगळं घासून घेतो निर्मळ. संध्याकाळी झोपताना फक्त पाण्याचा भरून ठेवतो पाणी तवलीत आणि त्या तांब्यामध्ये. किचनवर नेहमी पाणी भरून ठेवावं एक तांब्याभर, तर ठेवतो. आवरायचे बरंचसं काम. आणि डुगू झोपलेला आहे, मान उलटी पालटी करून झोपलेला आहे. खाऊ संपलाय ना, तर असे येऊन झोपतायत. वाघोलीला गेला नाही रोहित, घेऊन येईल आता. आणि रात्री पूजा केली होती मी धनत्रयोदशी म्हणून, मंत्र लावलेले आहेत. आवाज कमी केला आहे मी. बाहेरचं सगळं पाणी वगैरे मारून घेतलेलं आहे, खुर्च्या बाहेर ठेवायच्यात. ह्या वेळेस आपल्या आजी लोकांना गोटा साबण आले नाहीत बरं, मोती साबण. ही साबण होते आपण बाहेर काढले आंघोळीसाठी. दिलेत मी साबण, तरी पण बाहेर काढले. मंदाई बसले इकडे येऊन. सकाळी हे पण लोक लवकर उठतायत. दिवाळी आम्ही उठलो, दार वाजलं की उठून खाली येतात. आहे का नाही मंदाई? रामकृष्ण हरी मंदाई. रामकृष्ण हरी वैशू.
राम राम रामकृष्ण हरी.
तर काल एक फुल लागलं होतं सोनचाफ्याला, आज काही फुलं वगैरे नाही लागलेली. आणि वैशुताईला म्हटलं रांगोळी काढून घ्या, मग आंघोळी करू. चूल पेटवायच्या बाहेरच्या, अजून चूल पेटवून देते मी जरा व्यवस्थित. पाणी मारून झालेलं आहे सगळीकडं. आणि चिमण्यांचा किलबिलाट नाही आहे आज सकाळी सकाळी. होय, अजून थोड्या वेळाने झोपल्यात गार. <laughs> आपणच उठलोय, बरोबर आहे का नाही? तर आहेत काही लोक वरती करतायत. आणि घरातलं चालू आहे कामं. सकाळी खरंच लवकर उठल्यावर खूप छान कामं होतात. होय वैशू? काय ते लाईट गेल्यामुळं आवाज येतोय इन्व्हर्टरचा. सकाळी सकाळी लाईट गेली. आम्ही अशी पूजा केली होती, जे आपल्यापाशी आहे ते बाबा असं मांडलं होतं, लक्ष्मीची पूजा केली होती. झालंय का निर्मळ सगळं? हा झालं. हा छान हातरलेत बेडशीट आज वरती, मस्त.
निर्मळ केलं व्यवस्थित.
आ व्यवस्थित केलंय.
पाहुणे तर व्यवस्थितच करणार.
बर, ही अशी का खाजवायला लागली म्हातारी आजी?
तेच करते ती.
स्वेटर घातला अंगात.
स्वेटर घातला. अगं पाहुणे स्वेटर घालावं नाही तू कसं घाली.
बर घालू दे ना, घालू दे, इकडे घेऊन ये तिला. होय कलावती आजी, काय करा माहितीये का, थोडंसं झाडून घ्यायचंय तुम्हाला. चांगल्या लक्ष्मी आणले ता, आणि त्या लक्ष्मीनं झाडायचं सफाई. हा, कारण काय होतं, असे ह्या आजीचे काच कुठं कुठं पडलेत काय माहिती नाही. मला काच टोचल्यासारखा वाटला, वाजला माहितीये का?
नाही, काच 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 पडली.
तू सगळ्या बांगड्या आमच्या घरभर करायला लागली फोडून. बस तिथं.
एखाद्याच्या एखाद्याच्या पायात शिरल.
पण तिला धरायची गरजच नाहीये कुंभार, ती मनाने चालती.
हा.
चालत.
चालती.
एखाद्या बाजूला धरावं लागतं.
पडती.
हा, पड.
पडायचं नाही.
लगेच असं धरावं लागतं, काय करावं?
लक्ष्मी आजी, पडायचं नाही. काय सांगते कुंभार आजी? पडायचं नाही म्हणते.
लोकांना गेला म्हणजे भीती वाटते आपली. मग असं पटकन धरायचं, ते डोळ्याने दिसत नाही ना, टप टप टप. आपलं धरलं म्हणजे बरं असतं.
हा.
आपला आधार दिला म्हणजे बरं असतं.
द्यायचं द्यायचं. जय आजी काय म्हणते?
ते आजी.
हा, मला बघितलं की जय आजी मुका घेते लगेच हाताचा. हा, ज्योतीच आहे, ज्योतीच आहे. काय नाव आहे माझं? हा, ज्योती. नाव लक्षात ठेवले व्हय मंगलमावशी? काय नाव लक्षात ठेवलंय?
ज्योत से ज्योत जगाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो.
<laughs> मंगलमावशी गाणं जुडते लगेच. काय खरं नाही. छान छान. हा हा, बास बास. किती घेती ग मुके आता तू माझे? हा.
पिन तो डोक्याला घेतलेले.
ए, आकाची पिन दे की ग आकी तिची पिन.
अहो.
थांबा, थांब थांब थांब. कुंभार, कुंभार, तिने सांगायला सांगू दे काय झालं.
डोक्याची पिन आहे.
अगं दे ग डोक्याच्या पिना. कुणी घेतल्या?
हिने घेतलेले.
हा, तुम्ही घेतल्या.
माहिती माहिती.
ए, दे की मग कुंभार.
आता घेतले, आता इतके.
आता म्हणजे आता इतक्यात घेतलं, कसं काय करायचं? इतक्यात घेतलं.
आका, तू घेतल्या का पिना?
नाही, कशाला?
कशी बोलती बरं?
मी घेतलं तर तुमच्या
आता आते ह्याच्यात होत्या.
कशात ठेवल्या होत्या पिना तू? बाई, काय करावं आणि काय नाही आता, कस करावं? कुणाकडे आहे आता? ए, दाखवा बरं सगळ्यांनी हात तुम्ही. बघा बरं, बघ बरं, सगळ्याचे हात चापचून बघ एकदाशी. हा, ते हात दाखव. <laughs> बघू दे, बघू दे, तिच्या मनाचं समाधान आहे. कुंभार, पिना आण जाऊन तोवर. आण, तुझ्याकडे ठेवल्यात ना पिना, घेऊन ये.
मग आता आता सर पिना काय झाल्या, मग त्याच्यात पिनाच होत्या माझ्या.
ए, ह्याच्यात पिना होत्या. काय झालं? त्या पलीकडच्या बायाच्या हातात बघ बरं, तिकडे आहेत का बघ. काय ठेवले तू ह्याच्यात? कंगवा. हा.
कंगवा आहे.
हा.
आणि पिना होत्या. दोन घेतलेल्या.
तिकडं बघ. हा, तिकडे बघ, त्यांच्या हातात आहेत का बघ. सगळ्यांच्या हातात चापच चल. कोणी घेतला माझ्या बाईच्या पिना? जा बरं, बघ बरं. ते दाखवा बरं सगळं.
उभा राहा. राहा उठून. राहा उठून उभा. उठून उभा. हो इकडं. आहे का?
मी कशाला माझी
काय म्हणते? का ग पिना घेतल्या बिचारीच्या तुम्ही?
नाही.
त्याच्यात बघायचं आता सरका. अग बघू द्या ग, मनाला समाधान असतं. हा, तुम्ही ठेवलं असेल तर काय सांगावं?
सापडल्या का?
नाही सापडले बाय ते तरी.
कस करावं आता?
काय तेवढ्यानं काय लय वस्तू बसेल का माझ्या तर?
मग तेवढ्याने काय लय तुम्ही हे होणार आहो का म्हाताऱ्या आजीच्या पिना घेऊन? कस करायचं आता सांग तू.
आता काय करायचं?
हं?
काय करायचं?
मग आता रडालेस? पिनासाठी कुणी रडतं का सांग बरं मला तू. आता माय काय करावं आता, काय खरं नाही.
आता इथं हे बघ होत्या इथं, मी नाही टाकलं तवा होत्या.
ए खरं कबूल व्हा बरं, कोण घेतल्यात पिना सांगा बरं मला लवकर. वय रडून ए द्या ग कुंभार इकडं पिना, आणि इकडं पिना कुंभार, आणि इकडं इकडं आण माझ्याकडं आण. तिचं ते काय सामान आहे ते आणा इकडं. जादू हे बघ, माझ्या हातात.
कसं काय आलं तुझ्या हातात?
हे हे इकडे बघ, हे बघ, हे बघ. ऊ. हीच पिना का? हीच आहेत का? आता किती वेळ बघल काही खरं नाही आता. तीच आहेत का सांग. लक्ष्मी आजी हा.
अजून एक दे ते.
अजून एक जोड.
असलं लाल लाल काळे काळे.
आता एक लावायचा, मग हरवला परत एक घेऊन.
काळे.
अजून एक.
हे अशाच खोड काढले जाते माझ्या.
ए खोड काढ नका ग तिची, तुम्ही तुम्हाला सांगते मी.
आणि मग मी बोलल्यावर तुम्हाला दिसतं तू.
कशाला मग तुम्ही बोलायच लावता, तिचं तोंड दिसतंय. हा अजिबात तुम्ही तिला बोलायला लावू नका बघा. जाऊ का मी आता?
जा बाय.
हा.
तू गेल्यावर ते लय माझं होईल मग.
आता माय मी गेल्यावर काय म्हणू का बरं हिला? इकडे बघ माझ्याकडं. आता मिळाले ना पिना?
तिला मिळाले.
खुश आहे का नाही तू?
हो.
हा.
हं?
खुश आहे का? लावते बुचड्याला लाव तुझ्या, ही बुचड्याला लाव.
बोटोडा लय मोठा आहे माझं, बारीक आहे.
हा राहू दे, लाव इकडं. मी लावते इकडं, पिना लावते, डोसक्याला लावते, म्हणजे कोण घेणार नाही तुझ्या पिना. हा थांब आई बघ. हा इकडून एक लावू. बर. थांब थांब, दाबू दे अजून. हां बघू कशा लावल्यो. हां हां मस्त बसल्यात. आता रबर लाव. कसं लावतीस बघू, लाव लवकर.
हा, जमलं की. हा, नटली बाबा दिवाळीची लक्ष्मी आजी. बघू बघू. छान. जाऊ का आता मी? चला, दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. दिवाळी चालू आहे.
शुभेच्छा.